नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी असे 5 प्रकारचे ब्लाऊज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, जे की तुमच्याकडे असायलाच हवे. खूप वेळा आपण पार्टी फंक्शनसाठी आपल्याला बाहेर जायचं असतं, त्यावेळेस आपण जी साडी वेअर करणार आहोत त्यावरती आपल्याकडे ब्लाऊज अवेलेबल नसतो किंवा त्या ब्लाऊजची फिटिंग आपल्याला परफेक्ट येत नसते. त्यावेळेस काय करायचं की जे काही मी ब्लाऊज आता तुम्हाला दाखवणार आहे त्यापैकी एक ब्लाऊज तरी तुमच्याकडे असायलाच हवा, जेणेकरून की तुम्ही त्या साडीवरती थोडासा मिसमॅच करून देखील घालू शकता. मी तर माझ्या ब्लाऊजच्या बाबतीत असंच करते नेहमी, सगळे जे काही ब्लाऊज आहे ते एका साईडला काढून ठेवते, जेणेकरून की जेव्हाही मला कोणतीही साडी वेअर करायची असेल त्यावेळेस मी त्यावरती थोडासा मॅच झाला किंवा त्यावरती थोडीशी डिझाईन वगैरे किंवा बॉर्डर वगैरे पाहून लगेच तो ब्लाऊज वेअर करत असते. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारीच दिलेला बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हाही कोणता व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल आणि लगेचच तो व्हिडिओ तुम्हाला एन्जॉय करता येईल. चॅनलवरती तुम्हाला लाईफस्टाईल व्लॉग असतील, कुकिंग रिलेटेड व्हिडिओ असतील किंवा ट्रॅव्हलिंग रिलेटेड असतील किंवा माझी लाईफस्टाईल कशी आहे या रिलेटेड व्हिडिओ सर्व पाहायला भेटतील. तर लगेचच जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चला लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात देखील करूया. तर सुरुवातीलाच एक प्रश्न उभा राहतो की ब्लाऊज आपण कसे स्टोअर केले पाहिजे, जेणेकरून की कधी आपल्याला बाहेर जायचं असेल तर लगेचच आपल्याला इझी ॲक्सेस होईल ब्लाऊजचा आणि आपल्याला वेअर देखील करता येईल. तर अशा प्रकारचं जे काही पाऊच आहे त्यामध्ये मी माझे ब्लाऊज ठेवत असते आणि इझिली यामध्ये आरामशीर 7 ते 8 ब्लाऊज बसतात, एकदम परफेक्ट असेल किंवा एम्ब्रॉयडरी वगैरे केलेले असेल तर थोडीशी जास्त स्पेस घेतो. आणि हे जे ब्लाऊज आहे ते एकदम सिम्पल आहेत, जे की यामध्ये परफेक्टली बसलेले आहेत. तर अशा प्रकारच्या पॉलिथिन तुम्ही घेऊ शकता. मीशोवरती झालं, कोणत्याही ऑनलाईन वेबसाईटवरती तुम्हाला इझिली भेटून जाईल आणि कॉम्बो किटमध्ये भेटतात. तर यामध्ये तुम्ही तुमचे ब्लाऊज ठेवू शकता. चला एक एक करून मी आता सर्व ब्लाऊज तुम्हाला दाखवून देते आणि त्यावरच्या काही टिप्स देखील देते, जेणेकरून की कोणत्या साडीवरती तुम्ही हे ब्लाऊज वेअर करू शकता. तर फर्स्ट ब्लाऊजचा प्रकार आहे तो म्हणजे गोल्डन कलरचा ब्लाऊज. तर गोल्डन कलरचा ब्लाऊज सगळ्यांकडे असायलाच हवा किंवा मस्ट हवा आहे. कोणतीही साडी असेल तर त्यामध्ये थोडासा गोल्डन टच असतो. तुमची पैठणी असो किंवा जरीवरची साडी असो त्यामध्ये गोल्डन कलर तर नेहमी आढळतो, त्यासाठी गोल्डन कलरचा ब्लाऊज पीस असायलाच हवा. तर अच्छा, त्यामध्ये फॅब्रिक कोणतं असायला हवं, तुम्ही नेटचं फॅब्रिक घेऊ शकता, जॉर्जेटचं घेऊ शकता किंवा कॉटनचं घेऊ शकता. ज्या फॅब्रिकमध्ये तुम्ही कम्फर्टेबल असता त्या फॅब्रिकचा तुम्ही ब्लाऊज शिवू शकता. ऑलरेडी स्टिचिंग करते, जसं मला कम्फर्टेबल फॅब्रिक वाटेल त्यामध्ये मी स्टिच करत असते. तर माझ्याकडे हा एक गोल्डन कलरचा ब्लाऊज आहे, तुम्ही पाहू शकता, जो की मी नेटचा फॅब्रिक आणला होता आणि त्यानंतर हा स्टिच केलेला आहे. तर हा जो ब्लाऊज आहे तो मी लग्नाच्या आधी स्टिच केलेला, तर लग्नाच्या आधीपासूनच मी ब्लाऊज स्टिच करते, त्यावेळेस हा ब्लाऊज मी स्टिच केलेला. लग्नाच्या आधी खूप वेळा आपल्याला पाहुणे वगैरे पाहायला येत असतात, त्यावेळेस मी हा ब्लाऊज स्टिच केलेला आणि बोटनेक आहे, एकदम परफेक्ट मला त्यावेळेस यायचा. पण ज्यावेळेस प्रेग्नन्सीनंतर थोडंसं वेट इन्क्रीज झालं त्यावेळेस मला हा ब्लाऊज बसत नव्हता, पण मार्जिन मी खूप सारं ठेवलेलं. त्यानंतर हा ब्लाऊज आता मला परफेक्ट बसतोय आणि कधीही मला कोणत्याही साडीवरती घालायचं असेल किंवा बाहेर जायचं असेल तर मी इझिली हा ब्लाऊज घालते. तुम्ही स्टिच करतानाच अशा पद्धतीने करा आणि त्याची डिझाईन बॅक नेकची, फ्रंट नेकची असेल तर ती अशी ठेवा जेणेकरून की आपल्याला ब्लाऊजवरती इझिली वेअर करू शकतो. तर पहा, हा जो आहे तो बोटनेक ब्लाऊज आहे, जेणेकरून की वन साईड पल्लू किंवा पदर घ्यायचा असेल तरी देखील खूप छान दिसतो. तर पहा, पाठीमागच्या साईडने मी असा स्टिच केलेला आहे हा ब्लाऊज. एकदम सिंपल सोबर डिझाईन आहे. कोणत्याही प्रकारची मी लेस याला अटॅच केलेली नाही. तुमच्याकडे जर गोल्डन कलरची ब्लाऊजची लेस वगैरे असेल तर ती देखील तुम्ही याला अटॅच करू शकता. एकदम सिंपल नेटचं फॅब्रिक घेऊन मी त्यामध्ये इनर जो आहे तो देखील गोल्डन कलरचाच अटॅच केलेला आहे आणि स्लीव जे आहे त्याला अस्तर अजिबात लावलेलं नाही, जेणेकरून की खूप छान दिसतं. असं देखील तुम्ही ट्राय करू शकता किंवा स्लीवलेस देखील ठेवू शकता जर ज्यांना स्लीवलेस वगैरे ब्लाऊज घालायला आवडतं. तर चला आता नेक्स्ट ब्लाऊज पाहूयात कोणता आहे. सेकंड ब्लाऊज असणार आहे तो म्हणजे ब्लॅक कलरचा ब्लाऊज पीस. तर खूप महिलांकडे किंवा लेडीजकडे ब्लॅक कलरचा ब्लाऊज पीस असतोच, जो की आपण डेलीवरच्या साड्या वगैरे जरी घातल्या तर त्यावरती मॅच करू शकतो. तुमच्याकडे रेड कलरची साडी असेल, येलो कलरची साडी असेल किंवा व्हाईट कलरची असेल, ऑफ व्हाईट कलरची असेल, त्यावरती ब्लॅक कलर इझिली चालून जातो. त्याकरता एक ब्लॅक कलरचा ब्लाऊज तुमच्या वॉर्डरोबमध्ये नक्की ॲड ऑन करा. तर हा माझ्याकडे एक ब्लॅक कलरचा ब्लाऊज पीस आहे, जो की एकदम सिंपल आहे आणि प्रिन्सेस कटमध्ये शिवलेला आहे. हा देखील माझ्या लग्नाच्या आधीचाच ब्लाऊज आहे, जो की मला आता एकदम परफेक्ट येतो. थोडासा फिटिंगमध्ये प्रॉब्लेम येतो पण खूप छान बसतो आणि बॅकनेक जो आहे तो एकदम सिंपल आहे आणि खाली जे आहे ते शो बटन लावलेले आहेत. तर कोणत्या साडीवरती तुम्ही वेअर करू शकता ते तर मी तुम्हाला सांगितले. आणि याचं जे इनर आहे ते थोडंसं डिफरंट कलरचं मी अटॅच केलेलं त्यावेळेस, जे की माझ्याकडे अवेलेबल नव्हतं आणि मला इमर्जन्सी ब्लाऊज शिवायचा होता, त्यासाठी मी हा शिवलेला. आणि यावरती खूप खूप सुंदर अशी साडी आहे जी की खूप कमी रेटची आहे. I think 500 ते 550च्या अराउंड असेल. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणत्याही फ्रंट किंवा बॅकची डिझाईन करू शकता. तुमच्या आवडीनुसार जसं तुम्ही कम्फर्ट झोनमध्ये असाल त्यामध्ये तुम्ही हा ब्लाऊज शिवा. त्यासाठी एक ब्लॅक कलरचा ब्लाऊज तुमच्याकडे ठेवा. तर पहा, या पद्धतीने मी शिवलेला आहे. तर चला थर्ड ब्लाऊज कोणता आहे तो पण मी तुम्हाला लगेचच दाखवून देते. थर्ड आपला ब्लाऊज आहे तो म्हणजे खण पीस पासून शिवलेला ब्लाऊज पीस. तर मध्ये तुम्ही पाहिलं असेल की खूप खण साड्यांचा ट्रेंड होता आणि त्यावरती आपण ब्लाऊज पीस शिवला की तो कोणत्याही साडीवरती मॅच वगैरे व्हायचा. पण हा जो ब्लाऊज पीस आहे तो मी जो काही खण आहे तो सेपरेट घेऊन शिवलेला ब्लाऊज पीस आहे आणि अजूनपर्यंत माझ्याकडे एकही खण साडी नाही. ज्यावेळेस मी वेअर केलेली होती ती माझ्या सिस्टरची होती, जी की मी त्यावेळेस वेअर केली होती. पण म्हटलं असा एक ब्लाऊज पीस आपल्याकडे असायलाच हवा, जेणेकरून की तुम्ही कोणत्याही डार्क कलरच्या टोनच्या साड्या वगैरे घातल्या तर त्या छान दिसतात. त्यावेळेस असे ब्लाऊज पीस खूप छान दिसतात. जर तुमच्याकडे पैठणी बॉर्डर वगैरे असेल तर त्याला जनरली अशीच प्रिंट असते, तुम्ही समोरून देखील पाहू शकता. अशा वेळेस तुम्ही अशा ब्लाऊज पीसचा उपयोग करू शकता. तर हा जो ब्लाऊज पीस आहे तो थोडासा डार्क रेड कलरमध्ये आहे आणि हा जी स्लीव्ज आहे त्याचा कलर पॅरेट ग्रीन कलरमध्ये आहे, तुम्ही पाहू शकता. तर सिंपल एकदम प्रिन्सेस कट विथ योगपट्टीवाला हा मी ब्लाऊज पीस स्टिच केलेला.
त्यानंतर पाठीमागून जो आहे तो असा मटका शेपमध्ये शिवलेला आहे. तर हा ब्लाऊज पीस तुम्ही तुमच्या वॉर्डरोबमध्ये ॲड करा, जेणेकरून की कोणतीही अशी बॉर्डर आली खण साडीसारखी तर तुम्ही त्यावरती घालू शकता किंवा डेली वेअरमध्ये ज्या काही सिंपल साड्या आपण वेअर करतो जॉर्जेटच्या त्यावरती देखील खूप सुंदर प्रकारे हा ब्लाऊज पीस बसेल. त्यासाठी तुम्ही हा एक ब्लाऊज पीस नक्की वेअर करा. एकादशी असेल किंवा बाकीचे कोणतेही सण असेल जे की फेस्टिवल थोडासा ट्रेडिशनल लुक आपल्याला बनवायचा असेल त्यावेळेस हा ब्लाऊज पीस नक्की छान बसेल. तुमच्या लहान मुली वगैरे असेल तर शाळेमध्ये खूप सारे कार्यक्रम होत असतात, त्यावेळेस आपल्याला त्यांना साडी वेअर करायची असेल, नऊवारी असेल, पेशवाई असेल किंवा वन साइड फ्रिलची घालायची असेल त्यावेळेस तुम्ही असे ब्लाऊज पीस त्यांना घालू शकता आणि तुम्ही देखील वेअर करू शकता. तर हा होता आपला थर्ड ब्लाऊज पीस. तर आता मी जो ब्लाऊज दाखवणार आहे तो तर सगळ्यांकडे असेलच आणि खूप दिवस झाले ह्या ब्लाऊजचा ट्रेंड आहे आणि अजूनही तो ट्रेंडमध्येच आहे. तर हा आहे एक वेल्वेटचा ब्लाऊज. तर पाहू शकता तुम्ही याचं डिटेलिंग वगैरे आणि वेल्वेटची क्वालिटी देखील खूप सुंदर आहे. तर हा जो ब्लाऊज पीस आहे तो नेव्ही ब्लू कलरमध्ये आहे. तुम्ही ब्लॅक कलरमध्ये, रेड कलरमध्ये, पिंक कलरमध्ये, ग्रीन कलरमध्ये, सगळ्याच कलरमध्ये वेल्वेट आजकाल अवेलेबल आहे. पण मध्ये मध्ये असं झालेलं की नेव्ही ब्लू कलरच्या साड्या माझ्याकडे खूप जास्त होत्या, त्यावेळेस हा स्टिच केलेला आणि त्याच्या स्लीव्हजला मी अशी लेस लावलेली जे की गोल्डन कलरमध्ये आहे आणि कोणत्याही साडीवरती डेफिनेटली जाऊ शकतो. तर पहा एकदम सिंपल असा राऊंड नेक आहे आणि ब्लाऊजचे जे काही नेक वगैरे असेल ते मला एकदम सिंपलच आवडतात. पाठीमागून राऊंड जरी असला तर मोठ्या साईजमध्ये जर शिवला तर खूप छान दिसतो आणि लुक देखील खूप परफेक्ट येतो. हा पण प्रिन्सेस कटमध्ये आहे आणि माझे सर्व जे काही ब्लाऊज आहे ते मी प्रिन्सेस कटमध्ये शिवते आणि मला तोच कट आवडतो. एकतर 4 टक्स, 1 टक्स किंवा प्रिन्सेस या तीनपैकीच मी एक ब्लाऊज शिवत असते. तर पहा एकदम परफेक्ट असा ब्लाऊज आहे, तुम्ही कोणत्याही कलरमध्ये शिवा आणि हे जे वेल्वेटचे ब्लाऊज आहे ते सर्व साड्यांवरती कोणत्याही साडीवरती तुम्ही घालू शकता. जर फक्त बोटावरती मोजण्या इतक्या साड्या असतील ज्या की साडीवरती तुम्ही घालू शकत नाही. रेड कलरची, व्हाईट कलरची, पिंक कलरची यापैकी कोणत्याही साडीवरती तुम्ही हा मॅच करून घालू शकता. याऐवजी तुम्ही ब्लॅक कलर जरी परचेस केला तरी ठीक राहील, ब्लॅक कलर देखील सगळ्यांवरती चालून जाईल. तर माझ्याकडे हा नेव्ही ब्लू कलरचा आहे जो की मी आज व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. पहा एकदम लॉंग स्लीव शिवलेला आहे, म्हणजे एल्बोपर्यंत येईल इतक्या स्लीव्ज आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही डिझाईन बनवा आणि एकतरी ब्लाऊज तुमच्या कपाटामध्ये हा ॲड करा. तर चला लास्ट ब्लाऊज पीस आपण पाहून घेऊया जो की तुमच्याकडे असायलाच हवा. आपला लास्ट ब्लाऊज असणार आहे हा थ्रेडवर्कवाला ब्लाऊज. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर वर्क आहे आणि हा जो ब्लाऊज पीस आहे तो मला साडीवरतीच भेटलेला. ज्यावेळेस पाठीमागच्या वेळेस दिवाळी होती त्यावेळेस येलो कलरची साडी होती आणि त्यावरती हा बॉटल ग्रीन कलरचा ब्लाऊज मला भेटलेला. खूप सुंदर डिटेलिंग आहे आणि साडीची प्राइस जर ऐकाल तर 1100 रुपयाची फक्त साडी होती आणि त्यावरती हा सुंदर ब्लाऊज पीस बसलेला जो की मी कोणत्याही साडीवरती वेअर करू शकते आणि खूप सुंदर आहे. तुम्ही या कलरमध्ये ब्लाऊज पीस घेऊन स्टिच देखील करू शकता. तुम्ही पाहू शकता एकदम लॉंग स्लीव्ज 3/4 इतक्या स्लीव्ज असतील किंवा एल्बोपर्यंत बसत असतील तर एवढ्या स्लीव्ज आहे आणि खूप सुंदर वर्क केलेलं आहे थ्रेड वर्कचं जे की जरी वर्क आहे. याच पद्धतीने तुम्ही आरी वर्कचा देखील ब्लाऊज शिवू शकता जो की मोस्ट ट्रेंडिंग ब्लाऊज म्हणता येईल यामध्ये. याच पद्धतीने तुम्ही एक आरी वर्कचा ब्लाऊज देखील तुमच्याकडे ठेवा. आता माझ्याकडे एक आरी वर्कचा ब्लाऊज होता जो की घरी आहे, त्यामुळे मला व्हिडिओमध्ये काही दाखवता आला नाही, पण हा थ्रेडवर्कचा ब्लाऊज आहे, तर I thought की हा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते, जेणेकरून की तुम्हाला नक्की हेल्पफुल होईल. तर पाहू शकता तुम्ही, एकदम सुंदर थ्रेडवर्क केलेला आहे आणि असा ब्लाऊज पीस देखील भेटतो. तुम्ही नक्की घेऊन स्टिच करा. खूप सुंदर आणि अप्रतिम साडीला लुक येतो ज्यावेळेस तुम्ही अशा प्रकारचे ब्लाऊज थोडेसे वेअर करता. वेडिंग फंक्शन असेल, बर्थडे पार्टी असेल तर थोडासा हेवी लुक केला तरीही चालतो. आणि अशा वेळेस ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊज वेअर करता त्यावेळेस जास्त ज्वेलरी घालायची देखील गरज पडत नाही, कारण ऑलरेडी ब्लाऊज खूप हेवी असतो. साडी तुमची कितीही सिम्पल असो, त्यावरती तुम्ही कसा ब्लाऊज पीस वेअर करता त्यावरती तुमचा साडीचा लुक ठरतो. आणि नेक्स्ट म्हणजे तुम्ही साडी कशी वेअर केली आहे त्यावरती देखील तुमचा साडीचा लुक ठरतो. तर हे दोन जे फॅक्टर आहे ते खूप मोस्ट इम्पॉर्टंट आहे की एक ब्लाऊज आणि तुम्ही वेअर साडी कशी करता, हे दोन फॅक्टर जर तुम्ही लक्षात घेतले तर खूप सुंदर साडी तुमच्यावरती दिसेल. तुम्ही माझ्यासारखे हेवी वेटवाले जरी असाल तरी तुम्हाला साडी खूप सुंदर दिसेल ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊजची परफेक्ट डिटेलिंग केलेली असेल आणि साडी खूप सुंदर वेअर केलेली असेल. तर अशा प्रकारचे हे 5 ब्लाऊज पीस होते. I hope की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.